सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वरवंडी शिवारामध्ये आकाशामध्ये विमान घिरट्या घालत होतं. यावेळी एक बॉम्ब अचानकपणे खाली पडला आणि प्रचंड मोठा आवाज झाला. ही घटना चोवीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे आणि या घटनेमुळे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. चोवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता नेहमीप्रमाणे के के रेंज इथे सुरू असलेल्या युद्ध सरावाची विमानं घिरट्या घालत होती. तेव्हा हवाई दलाचं एक विमान राहुरी कृषी विद्यापीठाच्या वरवंडी शिवारामधील बांबू प्रकल्पावरनं गेलं आणि एक बॉम्ब खाली पडला. तेव्हा प्रचंड आवाज होऊन सुमारे दीडशे फूट उंच माती उडाली. हा प्रकार पाहून शेजारीच पिकाला पाणी देत असलेले शेतकरी राजेंद्र गोरक्षनाथ ढगे यांनी हा आवाज ऐकला आणि घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणावरनं काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन गेल्या आहेत, त्या देखील फुटल्याचं त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं आणि विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांना तात्काळ कळवलं. तसेच महसूल यंत्रणेला देखील माहिती दिली असता विद्यापीठाची सुरक्षा यंत्रणा आणि वरवंडीचे ग्राम महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थितीची पाहणी केली आणि वरिष्ठांना माहिती कळवली. मात्र त्यामध्ये महसूल यंत्रणेनं गांभीर्यानं दखल घेतल्याचं दिसून येत नाही. अठ्ठावीस मार्च रोजी काही शेतकरी फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करण्यासाठी तिथे गेले असता जेसीबीच्या साहाय्यानं खड्डा खोदत असताना जमिनीमध्ये सहा ते सात फूट खोल अंतरावरती एक बॉम्ब निदर्शनास आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून तिथून पळ काढला.
गावकऱ्यांना कळवलं. ग्राम महसूल अधिकारी ज्ञानदेव हनुमंता बेल्हेकर हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि मोठं धाडस करून खड्ड्यामध्ये उतरून पाण्याच्या खाली जमिनीमध्ये असलेला बॉम्ब हातानं तपासला. या बॉम्बच्या दोनही पिना लॉक असल्यानं तो फुटणार नाही असा दिलासा नागरिकांना दिला. ज्ञानदेव बेल्हेकर हे सैन्य दलामधनं सेवानिवृत्त आहेत. त्यांचे काही सैन्य अधिकाऱ्यांशी संपर्क देखील आहेत. त्यामुळे त्यांनी मोबाईलवरनं ही बाब सैन्य अधिकाऱ्यांना कळवली. त्यानंतर के के रेंज येथील सैन्य अधिकारी आणि हवाई दलामधील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. खड्ड्यामध्ये साचलेलं पाणी उपसा केलं आणि नंतर हा बॉम्ब काही अंशी उघडा पडला. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांनी निरीक्षण केलं तेव्हा हवाई दलाचे विंग कमांडर यांनी सांगितलं की प्रत्येक बॉम्बला एक पिनकोड असतो. हा पिनकोड हवाई दलाचा नाहीये, त्यामुळे हा बॉम्ब हवाई दलाचा नसून सैन्य दलाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही सदर बॉम्ब हाताळण्याचा प्रयत्न केला तर तो फुटू शकतो आणि पाच किलोमीटर वर्तुळामध्ये मोठं नुकसान होऊ शकतं असं त्यांनी म्हटलं. यावेळी घटनास्थळी हजर असलेल्या सैन्य दलामधील अधिकाऱ्यांनी नाशिक येथील सैन्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि माहिती घेतली. एकोणतीस मार्च रोजी नाशिक येथील बॉम्ब तज्ज्ञ येऊन हा पडलेला बॉम्ब डिफ्यूज करण्यात येईल असं सांगितलं. सदर बॉम्ब फुटला असता तर आजूबाजूचा पाच किलोमीटर परिसर बेचिराख झाला असता अशी सैन्य दलामधील कर्मचारी आपापसामध्ये चर्चा करत होते. ज्यांनी ही घटना प्रत्यक्ष पाहिली त्या शेतकऱ्यांची घरं या बॉम्ब पडलेल्या ठिकाणावरनं अवघ्या काही अंतरावरच आहेत. या घटनेनं वरवंडी पंचक्रोशीमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सदर बॉम्ब लवकरात लवकर डिफ्यूज करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.